नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या पहिल्या ब्लॉगमध्ये आणि आज आपण आलेलो आहोत अंगापूर वंदन येथील आत्मगजानन मंदिरात. आज आपण दोरेकरांची प्रदक्षिणा व आत्मगजाननाचा नवस कसा फेडतात हे पाहण्यासाठी या मंदिरात आलेलो आहोत. आज आहे गणेश चतुर्थीचा दिवस आणि या दिवशी महिला आपला नवस पूर्ण कसा करतात ते आज आपण पाहणार आहोत. या गावातील काही तरुण मुलं व लहान मंडळी ही दीड दिवस आधी, गणेश चतुर्थीच्या दीड दिवस आधी रात्रीच कृष्णेकाठचं पाणी घेऊन पंचक्रोशीतील सर्व मंदिरांना पाणी घालतात व ती पुन्हा माघारी येतात. हा जवळपास साठ ते सत्तर किलोमीटरचा अनवाणी प्रवास असतो आणि या प्रवासानंतर ती जेव्हा मंदिरात येतात त्यांचं तेव्हा जोरदारपणे स्वागत केलं जातं आणि ज्या महिलांनी नवस बोललेला असतो त्या महिलांच्या मुलांना अथवा मुलींना ही मंडळी पायाने ओलांडतात. हा नवसाचा कार्यक्रम अत्यंत प्रसिद्ध असून येथे अनेक महिला आणि त्यांची मुले आलेली आहेत. आपण पाहाल मंदिराच्या बाहेर गेल्यावर ही पहा किती गर्दी दिसते महिलांची आणि त्यांच्या मुलांची. कारण हे एक अंगापूरचा आत्मगजानन हे दैवी देवस्थान असून तसेच जागृत देवस्थान आहे. कारण हा गणपती मोरगावचा गणपती आहे असं मानलं जातं. कारण एक भक्त होता ज्या जो मोरगावला प्रत्येक चतुर्थीला जायचा आणि वयोवृद्ध झाल्यानंतर त्या भक्तानं गणेशाला अशी प्रार्थना केली की हे गणेशा, मी काही तुझ्याकडे येऊ शकत नाही, तर तूच काहीतरी उपाय सुचव. तेव्हा गणपती बाप्पा त्याच्या मागे मागे आले आणि इथे त्यांची स्थापना केली गेली. आणि व्हिडिओत आपण पाहू शकता हे दोरेकरी म्हणजे लहान लहान मुलंसुद्धा दिसत आहेत, तीसुद्धा ही प्रदक्षिणा पूर्ण दोरेकरांची जी प्रदक्षिणा किंवा जो प्रवास आहे तो पूर्ण करून आलेले दिसत आहेत. आणि ती मंदिराला आता पाच प्रदक्षिणा घालतील आणि त्यानंतर नवसाच्या मुलांना ओलांडण्याचा कार्यक्रम पूर्ण होईल. आपण पाहू शकता किती लहान लहान मुलं आहेत आणि अत्यंत आनंदाने ही मुलं ही दोरेकरांचा प्रवास संपन्न झालेला आहे, आपण पाहू शकता. आणि जवळपास अडीच ते तीन हजार दोरेकरी आहेत. सत्तर ते ऐंशी किलोमीटर दीड दीड दिवसात चालणं सोपं नाही मित्रांनो.
आणि आपण पाहू शकतो की हे दोरेकरी आता या लहान मुलांना कसं ओलांडतायत. हा कार्यक्रम संपन्न होतोय. प्रत्येक दोरेकरी अत्यंत सावकाशपणे लहान मुलांना ओलांडत जातो आणि त्यानंतर त्यांचा मंदिराला पुन्हा एक पळण्याचा जोरदार कार्यक्रम होतो. अत्यंत उत्साहाचा असा कार्यक्रम होतोय आणि एक एक दोरेकरी या लहान मुलांना ओलांडत पुढे जात आहेत.
हे पहा, दोरेकरी कसे सावकाश त्यांच्या हातातील एक दुर्वेचं पत्र लहान मुलाच्या अंगावर ठेवून पुढे जात आहेत. अत्यंत पवित्र असा हा उत्सव आत्मगजाननाचा आपण पाहत आहात. अत्यंत सुंदर असं हे वातावरण झालेलं आहे आणि मंदिरात जवळपास दीडशे ते दोनशेच्या सुमारास लहान मुलं आणि त्यांच्या आया असा नवस पूर्ण करण्यासाठी आलेले आहेत. एवढी मोठी आत्मगजाननाची प्रचिती आहे आणि अत्यंत जागृत असे देवस्थान आहे.
घेतला घेतला घेतला.
संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आगळ्या वेगळ्या असणाऱ्या श्री गणेशाची परंपरा श्री क्षेत्र अंगापूर नगरीमध्ये स्वयंभू आत्मगजानन भद्रोत्सव या ठिकाणी संपन्न होत आहे.
गर्दी होती.
या उत्सवाच्या निमित्ताने आजचा हा आपला लहान मुलं म्हणण्याचा कार्यक्रम, आपला हा गणपती नवसाला पावणारा, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आगळा वेगळा गणेशाची परंपरा असणाऱ्या अंगापूर नगरीमध्ये कोणाच्याही वैयक्तिक हस्ते गणपती बसवला जात नाही. संपूर्ण गाव हा गणपती उत्सव आपल्या या मंदिरामध्ये असे संपूर्ण संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आगळ्या वेगळ्या आपल्याला या ठिकाणी आहे.
ओ मला बघा, काका ओ मला. आडवा नाही, आडवं जा
आणि हा आत्मगजानन नवसाला पावणारा हा मोरगावचा उत्सव आज या ठिकाणी संपन्न होत आहे. या उत्सवाच्या निमित्तानं आलेल्या सर्व भाविकांचं, ग्रामस्थांचं, भजन भक्तांचं आणि विशेष करून अंगापूरवरनं, गंगापूर, कारगाव, खडसेवाडी या आणि मुकाटेवाडी या सर्व गावावरून धक्काबुक्की लागेल याची कृपया दक्षता घ्यायची आहे. आतापर्यंत आपण जे केलं
मोरया म्हणा दोरया, दोरया म्हणा मोरयाच्या गजरात ही सर्व दोरेकरी मंडळी मंदिराला प्रदक्षिणा घालतात आणि अत्यंत उत्साहात दोरया म्हणा मोरया, मोरया म्हणा दोरयाचा गजर चाललेला आहे आणि अत्यंत भक्तिमय असं वातावरणात हा भद्रोत्सव संपन्न होतोय.
लहान मुलं आणि महिलांची संख्या या मंदिरामध्ये खूप आहे. तुम्ही पळू नका, थोडे आपले पारंपरिक पद्धतीने दर्शन घेऊया, कामातच पाच प्रदक्षिणा पूर्ण करूया. तुम्ही पळू नका, सर्वांची विनंती आहे की आपण पळू नका. महिलांची संख्या खूप आहे. एका प्रदक्षिणेत
देवळात देवळात घुसून जाते वाटतं घरी मला. देवळात घुसून जाते वाटतं.
काय करतो?
इथं पाच प्रदक्षिणा घालून देवळात जाते, देवळावर घरी वाटतं.
घरी का?
हा.